लासूर स्टेशन येथील एका विवाहितेने विहिरीत उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना रविवार तारीख दहा रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास उघडकीस आली. मंगल रामकिशन हाडके, वय पंचवीस वर्षे, राहणार लासूर स्टेशन, तालुका गंगापूर असे घटनेतील मृत विवाहितेचे नाव आहे. वडगाव रामपूर येथील मंगल यांचा विवाह दोन हजार अठरामध्ये लासूर स्टेशन ते लासूरगाव रस्त्यावर शेतवस्तीवर वास्तव्यास असलेले रामकिशन हाडके यांच्यासोबत झाला होता. शनिवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास मंगल अचानक घरून निघून गेल्या. नातेवाईकांनी रात्रभर त्यांचा शोध घेतला, मात्र त्या सापडल्या नाही. रविवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास एका विहिरीजवळ त्यांच्या चपला आढळल्या. याची माहिती शिल्लेगाव पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी नातेवाईकांच्या मदतीने मंगल यांना विहिरीतून काढून लासूर स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तेव्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर चार वाजेच्या सुमारास मंगल यांच्या पार्थिवावर शेतवस्तीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पती व तीन मुली आहेत. आत्महत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही. या प्रकरणात शिल्लेगाव पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करीत आहेत.